सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखाना, कृषी महाविद्यालय आणि शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं जयसिंगपूर इथं कृषी प्रदर्शन घेण्यात येणार आहे. एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या या प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय. सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं जयसिंगपूर इथं एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी या कालावधीत कृषी प्रदर्शन आयोजित केलंय. शरद कृषी महाविद्यालय आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचं या प्रदर्शनाला सहकार्य मिळणार आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या प्रदर्शनात शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं, जलसिंचनाच्या पद्धती, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, कृषी व्यवस्थापक, शेती अर्थपुरवठा, बँकिंग, इन्शुरन्स, मार्केटिंग व्यवस्थापन, रोपवाटिका, पाणी व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा, मत्स्य व्यवसाय, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती याबाबत माहिती मिळणार आहे. बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी आणि शेतीतील आधुनिक बदल स्वीकारण्यासाठी, क्षारपड जमिनीची सुधारणा करण्यासाठी आणि विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या प्रदर्शनाचा लाभ होणार आहे, अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली.
माहिती यथोचित माहिती, सगळी पूर्ण माहिती असावी आणि ती पूर्ण माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचावी ह्या उद्देशानं ह्या कृषी प्रदर्शन गेली अनेक वर्ष शरद सहकारी साखर कारखाना, शरद कृषी महाविद्यालय यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी हे जे आयोजन करतोय. येणाऱ्या वर्षी येणाऱ्या ह्याच्यासुद्धा एक ते एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारीपर्यंत आपण हे कृषी प्रदर्शन आयोजित करतोय. त्याचबरोबर ह्या कृषी प्रदर्शनात जोडून पशुधन जे आहे, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पशुधन ह्या ठिकाणी जे जे संगोपन केलेलं आहे त्या सगळ्या पशुधनाचं सुद्धा या ठिकाणी प्रदर्शन व्हावं.
पत्रकार परिषदेला स्वप्नील सावंत, प्रकाश पाटील टाकवडेकर, सुभाष सिंग रजपूत, कारखान्याचे संचालक प्रकाश पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, मुख्य कार्यकारी अधिकारी भूपाल आवटी, रमेश गंगाई उपस्थित होते.